नमस्कार प्रेक्षक हो, महाव्हॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कोण म्हणतं टक्का दिलं या नाटक टीमशी अ, संवाद साधतोय आणि आपल्यासोबत अ, सर्वांच्या आवडत्या अभिनेत्री पल्लवी वाघ केळकर आपल्यासोबत आहेत. पल्लवी, तुमचं मनपूर्वक स्वागत महाव्हॉइसमध्ये आणि अर्थातच या नाटकाविषयी आणि तुमच्या नाटकातल्या भूमिकेविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
अ, कोण म्हणतं टक्का दिला या नाटकामध्ये मी अ, नार नाडकर्णीबाई अशी भूमिका करते, शेजारीण आहे ती. आणि जसं की नाटकाचा विषय आपल्या सगळ्यांना आता बऱ्यापैकी माहिती आहे की अ, आरक्षण, अ, जातीव्यवस्था आणि त्याच्यावरती अ, असलेली त्या अ, संदर्भात असलेली आपली एक माणूस म्हणून भूमिका <laughs> जी खूप वेगवेगळी आहे प्रत्येक व्यक्तीची.
हं.
अ, तर हे जे माझं पात्र आहे हे टिपिकल एक अ, काय म्हणू शकतो ना, समाजाचा आरसा दाखवणारं असं हे पात्र फार सुंदर पद्धतीने खरं तर अ, मांडलं आहे सरांनी, अ, संजय सरांनी.
हं. हं, हं. हं.
आणि आवर्जून एक सांगावंसं वाटतं की अ, एक ॲक्टर म्हणून मी जितकी एन्जॉय करते ही भूमिका करणं, तितकंच माणूस म्हणून अ, एक अ, त्रास होतो हे सगळं बोलताना किंवा आणि दुःख वाटतं ह्या एका गोष्टीचं की ज्या अ, आज आपण किती पुढे गेलो आहे ना, म्हणजे अ, आपल्या हातामध्ये असलेले गॅजेट्स किंवा you know सगळ्या बाबतीमध्ये वी आर सो अपडेटेड असं आपण मिरवतो, पण अ, ह्या संकुचित विचारांना घेऊन माणूस म्हणून का जगतो?
हं. हं, हं. हां. हं, हं. हं, हं.
आणि अ, नव्वद साली लिहिलेलं नाटक आता जास्त रिलेव्हंट वाटतं. म्हणजे तेव्हाची कलाकारांची फळी वेगळी होती, पाहणारी मंडळी वेगळी होती आणि आजच्या अ, काळामध्ये सुद्धा जी मंडळी प्रेक्षक म्हणून आपल्या डोळ्यासमोर बसतायत तर त्यांनाही ते भावतंय किंवा तेही अ, त्या विषयावरती बोलताना खूप चाचरत बोलतायत किंवा बापरे असा विषय तुम्ही मांडताय म्हणजे कुठे चाललो आहे आपण.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
अम, तर एक कलाकार म्हणून नक्कीच आम्हाला नाटकाचा कंपू म्हणून असं वाटतं की हे नाटक येणं अत्यंत गरजेची अ, गोष्ट आहे आत्ताच्याही काळामध्ये आणि जास्तीत जास्त ते पोहोचावं लोकांपर्यंत.
हं, हं. हां.
आपण नेहमी असं म्हणतो की एंटरटेनिंग असावं, आम्ही डो डोकं बाजूला ठेवून आम्हाला अ, मजा करता आली पाहिजे किंवा आम्हाला एन्जॉय करता आलं पाहिजे, आम्हाला आमचं मनोरंजन झालं पाहिजे.
या. हं.
पण त्याबरोबरीने आपल्याला हेही लक्षात घेतलं पाहिजे की हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे अम, आणि त्याचा योग्य वापर व्हावा.
हं.
अ, जर आपल्या जनमानसात आपल्याला एखादा विषय मांडायचा आहे किंवा तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे तर हे प्रभावशाली माध्यम आहे आणि त्याचा अ, भाग एक कलाकार म्हणून होताना कायमच मला आनंद वाटतो.
हं.
तुम्ही मालिकांमध्ये कम्फर्टेबल जास्ती असता की नाटकामध्ये? म्हणजे तुमचं आवडतं अ, कुठलं माध्यम आहे?
नाटक हे पहिलं प्रेम आहे.
हां.
कारण अ, इथे ना अं, एक अ, एक तर स्वतःवरती हां, ही ही लँग्वेजच वेगळी आहे आणि एक म्हणजे एक व्यक्ती म्हणून आपल्याला भिडता येतं, डायरेक्ट प्रेक्षकांबरोबर प्रत्यक्ष संवाद आपल्याला करता येतो.
लँग्वेजेस. हं.
तर सीरियल काय म्हणू शकतो की तो आता एक काय भाग आहे, म्हणजे एक व्यवसायाचा भाग आहे.
हं.
वाईट कुठलंच मीडियम नाही आहे, पण अर्थात नाटक हे पहिलं प्रेम आहे, कारण त्याची जी किमया, त्याची जी जादू आहे ना, ती आपण मंचावरती अनुभवतो आणि त्याची ताकदच वेगळी आहे,
हं, हं. हां.
त्याचा प्रभाव वेगळा आहे आणि ते अत्यंत सशक्त माध्यम आहे असं मला कायम वाटतं.
हं, हं.
एका त्या चौकटीमध्ये आपण अख्खं विश्व दाखवू शकतो, चंद्रही त्या मंचावरती आपण अवतरित करू शकतो आणि तितकाच ताकदीने.
हां. हं, हं.
त्यामुळे नाटक हे माझं कायमच पहिलं प्रेम आहे आणि त्याच्यासाठी रंगभूमीसाठी मी कायम म्हणजे मी तिची भक्त आहे.
आणि या नाटकात मला वाटतं महिला शक्ती जास्ती प्रमाणात आहे.
हं.
तुम्ही आहात, प्रियाताई आहे आणि अ, संयोगिता मॅडम आहेत.
हं.
तर कसं आहे तुमचं तिघींचं, कसं जमलंय त्रिकुट, हे जमलंय कसं?
हं. त्रिकूट तर खरंच आहे. आमचा एक ग्रुप आहे, आमचं तिघींचं ठरलंय. <laughs> आम्ही खरंच खूप मजा करतो. म्हणजे नाटक जे करतोय तो विषय एका बाजूला आणि आमच्यामधलं एक बॉन्डिंग ती तर धमाल आहे. आणि आमच्या तिघींचीच नाही, सगळ्याच कलाकारांची.
हं. हां.
आणि त्यामुळे नाटकात काम करणंही इतकं मजा येते, सोपं जातं आहे.
हं.
बारीक बारीक जागा काढणं असू शकेल किंवा you know मंचावरती जितकं आपण बॅकस्टेजला जितकं आपलं बॉन्डिंग स्ट्रॉंग आहे, तर तेवढंच नाटकात काम करताना अजून जास्त मजा येते काम करायला.
हां. हं.
सो टचवूड आमचा ग्रुप एकदम एक्सलंट आहे, आमचे दिग्दर्शक फार भारी आहेत आणि आमच्यामध्ये इंटरनल बॉन्ड फार सुंदर आहे, तर तो नाटकात आमच्या कामातही मग रिफ्लेक्ट करतो.
हं. आणि अशा गंभीर स्वरूपाच्या नाटकाला प्रेक्षकांनी यावं यासाठी एक आपण आवाहन करूया.
जे मी सुरुवातीलाच आत्ता म्हटलंय की नाटक हे प्रभावी माध्यम आहे आणि काहीतरी टेकअवे आपण त्या नाट्यगृहातनं जर घेऊन जात असू तर तो माणूसपणाचा आहे आणि तोच मेसेज आपण या नाटकातनं देतोय. त्यामुळे आवर्जून या नाटकाला या. जे मोठ्या वयाची मंडळी आहेत, प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना मी नक्की सांगेन की आपल्या मुलांना, तरुण पिढीला नाट्यगृहाकडे वळवा, कारण इथून खूप काही गोष्टी अशा आहेत ज्या इनडायरेक्टली त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्याचा नक्कीच ते विचार करतील.
हं.
तर आवर्जून नाटकाला या.